नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांसाठी देशभरात असणार एकच U D I D card. Karad Lakshmiputra दिव्यांगांना आता रंगीत युनिक कार्ड ओळखपत्र मिळणार आहे. केंद्र शासनाच्या वतीने दिव्यांगांना कार्ड एक सुविधा अनेक या अंतर्गत अनेक सुविधायुक्त युनिक I D card मिळणार आहे. हे कार्ड देशात कुठेही चालणार असून सर्व सोयी सवलतीसाठी त्यांचा वापर होणार असल्याची माहिती दिव्यांग व्यक्ती मार्गदर्शक संदीप घाडगे यांनी दिली. दिव्यांगांना युनिक I D card मिळणार आहे. केंद्र शासनाच्या वतीने सुरू झालेल्या युनिक कार्ड U D I D, स्वावलंबन कार्ड, वैश्विक कार्ड ही तीन नावे दिली आहेत. या आय डीच्या I D कार्डच्या सुविधेतून ही माहिती पुढे येणार आहे. दिव्यांगांना एस टी, रेल्वे, विमान व इतर सर्व शासकीय योजनांचा फायदा युनिक कार्डद्वारे नक्कीच मिळणार आहे. कार्ड एक फायदे अनेक हे रंगीत कार्ड आधार कार्डप्रमाणे देशात एकच असणार आहे. आधार कार्ड युनिक कार्डशी लिंक असेल. फोटोसह पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, दिव्यांग प्रकार, टक्केवारी, मोबाईल क्रमांकासह इतर माहिती कार्डवर असणार आहे. त्यामुळे हे कार्ड म्हणजे दिव्यांगांसाठी एक महत्त्वाचा ऐवज ठरणार आहे. संदीप घाडगे म्हणाले, केंद्र शासनाचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आमच्याकडे युनिक कार्ड साठी सवलतीमध्ये ऑनलाईन नावनोंदणी सुरू असून दिव्यांगांना युनिक फॉर्म अपलोड करण्यासाठी बराच वेळ वाया जात आहे. त्याप्रमाणे ऑनलाईन माहिती भरणाऱ्या केंद्राकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत होती. दिव्यांग मार्गदर्शक संदीप सर यांनी महाराष्ट्रातील दिव्यांगांना ही सुविधा सोप्या पद्धतीने व शारीरिक व आर्थिक त्रास वाचवण्यासाठी उपक्रम हाती घेतला आहे. आता दिव्यांगांना युनिक ओळखपत्रासाठी अनेक कार्यालयांची उंबरठे झिजवण्याची गरज पडणार नाही. दिव्यांगांना वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी कार्डाची आवश्यकता लागत होती. यामध्ये S T pass, railway pass आदी ठिकाण दिव्यांगांना वेगवेगळी ओळखपत्र दाखवण्याची गरज पडत होती. युनिक कार्ड हे दिव्यांगांचे एकवीस प्रकारचे प्रमाण दर्शवणार आहे. Online unique I D card form भरल्यानंतर केंद्र शासन यांच्या कामकाजानुसार ओरिजिनल युनिक कार्ड पोस्टाद्वारे घरपोच मिळेल. कोणत्याही शासकीय योजनेची घाई नसावी. धीर धरा, युनिक कार्ड नक्कीच मिळेल, अशी ग्वाही संदीप घाडगे यांनी दिव्यांगांना दिली आहे. युनिक कार्डवर दिव्यांगांना संपूर्ण देशात कुठेही लाभ घेता येणार आहे. यामुळे देशातील दिव्यांगांची संख्या, त्यांची टक्केवारी आदी माहिती या निमित्ताने एकत्रितरित्या होणार आहे. यासाठी आजच दिव्यांगांनी नवीन ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र आणि दिव्यांग युनिक कार्डासाठी लागणारा वैयक्तिक युनिक I D माहिती फॉर्म सोबत ओरिजिनल ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, सही, अंगठा स्कॅन करून जी पी जीमध्ये फोटो आदी माहिती दिव्यांग मार्गदर्शक संदीप घाडगे nine six zero four one zero eight six three three.
नऊ सहा शून्य चार एक शून्य आठ सहा तीन तीन, नौ छः शून्य चार एक शून्य आठ छः तीन तीन यांच्याकडे व्हॉट्सअप नंबरवर पाठवावीत असे आवाहन करण्यात आले. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकलक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रवेश प्रक्रिया चालू. नवजीवन अंध अपंग कल्याण मंडळ संचालित अंध अपंग प्रशिक्षण केंद्र व वसुती वसतिगृह, कोंढवा बुद्रुक, येवलेवाडी, पुणे अठ्ठेचाळीस येथे दिव्यांग अंध विद्यार्थिनी विद्यार्थ्यांसाठी मोफत संगणक प्रशिक्षण प्रवेश प्रक्रिया चालू आहे. राहण्याची आणि भोजनाची मोफत उत्तम व्यवस्था आहे. ट्रेनिंग कालावधी सहा महिने. शिक्षण किमान दहावी पास. वय अठरा ते पंचेचाळीस वर्ष. प्रवेशांसाठी आवश्यक कागदपत्र: शाळा सोडल्याचा दाखला, दुसरा मेडिकल ओरिजिनल ऑनलाईन ब्लाइंडनेस, तिसरं दहावी बारावी सर्टिफिकेट मार्कलिस्ट, चौथा आधार कार्ड दोन्ही साईडचा फोटो, पाचवं पासपोर्ट आकाराचा तुमचा फोटो, दोन सहा ईमेल I D, सात U D I D card, आठ उत्पन्नाचा दाखला. सर्व कागदपत्रांची पूर्तता करून ॲडमिशन शाळेमध्ये घेऊन येणे. संपर्कासाठी मोबाईल नंबर सौ Rani Lamture nine four two two nine seven nine three one six, नौ चार दो दो नौ सात नौ तीन एक छः, सौ Bharti Lad nine five two seven three three four two four zero, नौ पाच दो सात तीन तीन चार दो चार शून्य. पत्ता: नवजीवन अंध अपंग प्रशिक्षण केंद्र, येवलेवाडी, कोंढवा, पुणे चार एक एक शून्य चार आठ. धन्यवाद.